भाऊसाहेब हॉलीबॉल संघ खडगाव लातूर हा समाजासाठी आदर्श ठरणारा उपक्रम आहे. या संघातील सर्व सदस्य व्यसनमुक्त असून दररोज एकत्र येऊन नियमित व्यायाम व हॉलीबॉलचा सराव करतात. संघाच्या स्थापनेपासून आतापर्यंत बावीस पेक्षा अधिक युवकांनी तंबाखूचे व्यसन कायमचे सोडले आहे. नियमित व्यायामामुळे अनेकांचे वजन कमी झाले असून ते आज निरोगी जीवन जगत आहेत. अध्यक्ष माननीय सत्यनारायण व्यंकटराव पाटील यांचे मनोगत. खेळाच्या माध्यमातून तरुणांना व्यसनापासून दूर ठेवून निरोगी व शिस्तबद्ध समाज घडवणे हेच आमचे ध्येय आहे.
आपलं आरोग्य आपली जबाबदारी एक सामाजिक मोहीम आहे मित्रांनो. या मोहिमेला लाईक करा, Subscribe करा. सर बोला.
आम्ही सर्वजण भाऊसाहेब हॉलीबॉल संघ खडगाव या संघाच्या दरम्यान आम्ही सगळेजण एकत्र जमतो. सकाळी साडेपाच ते साडेआठपर्यंत इथं खेळण्यासाठी येतो. माझं नाव सत्यनारायण व्यंकटराव पटेल. आम्ही खडगावचे आहेत आणि आमच्या इथले सगळे लातूर परिसरातले आहेत. आम्ही तर खेळायला येतो आणि आमच्या परिवारातील लहान मुलालासुद्धा इथं येऊन खेळायला आणतो. त्याच्यामुळं त्यांचंसुद्धा आरोग्य चांगलं सुदृढ होतं. आणि आमचं पहिलं एकशे पंधरा किलो माझं वजन होतं. हॉलीबॉल खेळायला आल्यापासून पंच्याण्णव किलो झालं. आम्ही साधारण जानेवारी महिन्यात चालू केलं होतो, तर आता एक वर्ष जवळपास होत आलेलं आहे. पहिलं आम्ही रोडला इकडं तिकडं फिरत होतो, पुन्हा इकडं बसायचं. त्याच्यापेक्षा सर्वांनी मिळून एकत्र येऊन ह्या हॉलीबॉल संघाची पुढाकार घेऊन सुरुवात केली. आणि आमच्या हॉलीबॉल संघात आता जवळपास चौतीस संघ मेंबर आहेत. आम्ही सगळे एकोप्यानं राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर इथलं आमच्यापैकी बरेच जणाला तंबाखूचं व्यसन होतं, दारूचं व्यसन होतं, सिगरेट होतं. आता जवळपास शंभर टक्के व्यसनमुक्त खेळाडू झालेत. आमचा सगळा संघ एकसुद्धा खेळाडू तंबाखूच्या सो सोडून दिलेले आहे, सिगरेट सोडून दिलेले आहे, दारू फिरू सगळे सोडून दिलेले आहेत आणि सगळे तंदुरुस्त झाले आहेत आमचे सर्व खेळाडू. <clears throat> त्याच्यामुळं सगळ्या बाकीच्याने बी सगळ्यांनी तंबाखू सोडून आमच्यासोबत खेळायला बी आलं तर काही हरकत नाही त्यांची.